नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खारा मासा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. खारा मासा म्हणजेच यामध्ये तिखट घातलं जात नाही, तर करण्याची अगदी सोपी पद्धत आहे. यामध्ये कोणता मासा वापरला जातो, कोणते मसाले वापरले जातात, हा मासा चविष्ट होण्यासाठी यामध्ये काय घालायचं, किती प्रमाणामध्ये घालायचं, अगदी परफेक्ट आणि डिटेलमध्ये ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम सोपी आहे. काही बेसिक मसाले यामध्ये वापरले जातात. घरगुती मसाल्यांपासून हा खारा मासा बनवला जातो. तर आमच्या इकडे ज्या पद्धतीने केली जाते त्या पद्धतीने आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या गावचे स्पेशल हे मासे आहेत. माझं गाव सरकोली, पंढरपूर. आमच्या गावामध्ये दोन नद्यांचा संगम आहे, त्यामुळे भरपूर मासे असतात आणि हे मासे करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर आज मी तुमच्याशी माझी पद्धत शेअर करते आणि त्याचबरोबर माझ्या पद्धतीने आज मी तुम्हाला खारा मासा कसा करायचा ते दाखवणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. खारा मासा करण्यासाठी इथे तुम्ही कोणताही मासा घेऊ शकता जो तुमच्याकडे मिळतो किंवा ज्यामध्ये काटे कमी असतात तो मासा खारा मासा करण्यासाठी वापरू शकता. तर आज आमच्यात रव मासा आणलेला आहे. तर साधारण दोन किलोचा हा मासा आहे. त्यातला जो मधले पीस असतात ते वेगळे केलेत आणि शेपटीचे आणि जो तोंडाकडला भाग असतो तो वेगळा केलेला आहे. याची भाजी केली जाते आणि आज मी तुम्हाला खऱ्या माशाची रेसिपी दाखवत आहे. तर त्यासाठी साहित्य पाहूया. इथे सुकं खोबरं मिक्सरवरती बारीक करून घेतलं, त्यामध्ये मी लसूण, आलं आणि कोथिंबीर घालून परत ते मिक्सरवरती बारीक करून त्याचा एक मसाला तयार करून घेतलेला आहे. एक चमचा गरम मसाला घेतलाय, चवीनुसार मीठ आणि हळद घेतलेली आहे. एवढाच साधा सोपा मसाला या खारा मासा करण्यासाठी लागतो. तर कढईमध्ये साधारण दोन चमचे म्हणजेच छोट्या दोन पळ्या मी तेल घातलेलं आहे. हा सुका मासा आहे त्यामुळे याला जास्त तेल वापरायचं नाही. तर आपण जो मसाला तयार करून घेतला होता म्हणजेच खोबरं बारीक करून घेतलं होतं ते सुरुवातीला तेल गरम झाल्यानंतर तेलात घालायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे चांगलं सुकं होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते खोबरं छान भाजलं जातं. आणि आता थोडंसं भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूयात. तर यामध्ये भरपूर सारे हळद घालायचे. हा खारा मासा आहे, यामध्ये तिखट नाही, त्यामुळे यामध्ये रंग या माशाला छान यावा म्हणून यामध्ये एक चमचा हळद वापरलेली आहे, एक चमचा गरम मसाला वापरलेला आहे आणि साधारण दोन चमचे यामध्ये मीठ वापरले. खारा मासा करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, या माशाला अगदी तोंड भरून मीठ लागतं, म्हणजेच बरोबर मीठ लागतं, कमी अजिबात मीठ चालत नाही, नाहीतर त्या माशाला चव लागत नाही. त्यासाठी भरपूर म्हणजेच चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. दोन किलो हे मासे आहेत, त्यामुळे दोन मोठे चमचे मी मीठ घातलेलं आहे. याचं प्रमाण तुम्हाला लक्षात येईलच, भरपूर मासा आहे त्यामुळे भरपूर यामध्ये साहित्य घातलेलं आहे. हा मासा मी स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतलेला आहे. यामध्ये जे मधले पीस असतात त्याला थोडेसे काटे असतात, पण जे साईडवाले पीस असतात छोटे छोटे त्याला काटे कमी असतात. तर अशा पद्धतीने सगळा मासा आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचा आहे. आणि सुरुवातीला हा मासा आणि आपण जो मसाला भाजून घेतला होता तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून प्रत्येक माशाच्या पीसला हा मसाला लागला गेला पाहिजे. कारण जेव्हा हा मासा शिजतो त्यावेळेस परत तो हलवता येत नाही, त्यासाठी सुरुवातीला चांगला मासा हलवून घ्यायचा. पूर्ण सगळ्या माशाला या सगळा मसाला लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. तर मसाला भाजल्यानंतर गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एकदम गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला हा मासा शिजवून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण दुसऱ्या वेळेस हा मासा हलवून घेऊ त्यावेळेस अजिबात चमचा किंवा उलातनं वापरायचं नाही. तर कढई एका कपड्याने पकडायची आणि खालीवर करून हा मासा हलवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या वेळेस एकदा मासा हलवून घ्यायचा, म्हणजे खालचा मासा शिजला जातो, वरचा मासा थोडासा कच्चा राहतो. तर अशा पद्धतीने तो व्यवस्थित शिजला जातो. तर इथे जवळजवळ दहा मिनिटे झालेली आहेत, मासा आपला चांगला शिजलेला आहे. अधूनमधून मी प्रत्येक असे पीसचे तुकडे काढून बघितले, छान मऊ शिजलेला आहे. तर अशा पद्धतीने मस्त असा चविष्ट रसरशीत हा मासा आपला khara masa आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल, एकदम खमंग असा रुचकर अशी याची चव लागते, चवीला भन्नाट लागतो. मिठाचं प्रमाण जर बरोबर असेल तर मासा चवीला खूप मस्त लागतो. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम रसरशीत असा दिसतोय, मग एकदम मऊ असा प्रत्येक पीस शिजलेला आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं म्हणजे तो अजिबात तुटत नाही. अशा पद्धतीने मस्त असा चविष्ट आपला खारा मासा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात.
आता मी हा मासा तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर थोडासा थंड करून घ्यायचा आणि नंतर तो खायला घ्यायचा. तुम्ही पाहू शकता एकदम रसरशीत चविष्ट असा हा खारा मासा आपला तयार झालेला आहे. चवीला खूप मस्त लागतो. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. घरगुती साहित्यामध्ये, घरगुती मसाल्यांमध्ये हा खारा मासा बनवला जातो. आज मी तुम्हाला आमच्याकडली पद्धत दाखवलेली आहे. अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने हा खारा मासा बनवला जातो. ही पद्धत वापरून तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. अगदी तोंडात घालताच तोंडाला चव येईल असा हा खारा मासा तयार होतो. या पद्धतीने नक्की करून पहा. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.